नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घेऊन आलोय बघा घनसंख्यांची बेरीज. बघा कालच्या लेक्चरमध्ये आपण बघितले वर्ग संख्यांची बेरीज आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण बघतोय घनसंख्यांची बेरीज. वर्दी बॅच मध्ये ज्यांनी नवीन जॉईन झालेले असेल त्यांनी सुरुवातपासून व्हिडिओ बघत या मित्रांनो, म्हणजे सगळे लेक्चर बघत या, तुम्हाला इथपर्यंत आलं की सगळ्या बेसिक गोष्टीचं कन्सेप्ट माहिती होऊन जाईल मित्रांनो. ठीक आहे, आजचा आपला प्रकार आहे मित्रांनो घनसंख्यांची बेरीज. बघा याच्यासाठी एक सूत्र आहे. बघा काय सूत्र आहे, एन बघा हे मोठा कंसात आहे, छोटा कंस बघा एन छोट्या कंसात एन प्लस वन कंस बंद आणि भागाकारात दोन आणि मोठ्या कंसाचा वर्ग आहे मित्रांनो. मग या सूत्राला आपण शॉर्टकट पण बनवू शकतो का? बनवू शकतो. बघा मित्रांनो, पहिलं तर तुम्हाला काय माहिती असावा, तुम्हाला वर्ग संख्या काढता आला पाहिजे. बा काय आलं पाहिजे तुम्हाला, वर्ग संख्या, वर्ग संख्या काढती आली पाहिजे, म्हणजे वर्ग संख्या तुम्हाला जमलं पाहिजे मित्रांनो. बघा कसं आपण पहिला एक प्रश्न सोडू. एन म्हणजे काय मित्रांनो, काल जसं बघितलंय शेवटचे पद, एन म्हणजे काय शेवटचे पद. इथं काय नाही तर काय असतं मित्रांनो, गुणाकार असतो, पण ऑलरेडी इथं काय दिलंय, बेरीज दिलेलं आहे बघा मित्रांनो. मग एन ची किंमत किती लिहिणार, नऊ. इथं काय नाही तर काय आहे मित्रांनो, गुणाकार, कंसात किती नऊ अधिक एक, कंस बंद, भागाकारात किती मित्रांनो दोन, आणि मोठ्या कंसाचं काय आहे मित्रांनो इथं वर्ग आहे. मग मोठ्या कंसाचा वर्ग आहे मित्रा मित्रांनो म्हणजे कसं करणार बघा, नऊ गुणाकारामध्ये डायरेक्टली दहा घ्यायचंय का आपल्याला. बघा नऊ गुणाकारामध्ये किती मित्रांनो दहा, भागाकारात किती मित्रांनो दोन, आणि याचंच काय आहे वर्ग आहे मित्रांनो. मग बे एक बे, बे पंचन दहा, बे पंचन दहा झालं मित्रांनो. मग आता सोडवणार काय या दोघांचा गुणाकार, या दोघांचा गुणाकार किती मित्रांनो पंचेचाळीसचा वर्ग राहिलं. मग या दोघांचा गुणाकार किती पंचेचाळीस, नवा पाचचा पंचेचाळीस आणि याचा वर्ग. आता शेवटी पाच असताना वर्ग कसं काढायचं आहे बघा, शेवटी पाच असताना पंचवीस घ्यायचं, मग राहिले किती मित्रांनो चार, चार नंतर येणारी संख्या काय पाच, चारा पंचन वीस. या पद्धतीने हे वर्ग संख्या काढायचं मित्रांनो. मग उत्तर किती आलं तुमचं दोन हजार पंचवीस. मग हे झालं मित्रांनो आपल्याला कशावरनं हे लवकर उत्तर येईल, वर्ग संख्या तुम्हाला काढता आलं पाहिजे. नशेने तरी मी वर्ग संख्या कसं काढायचं एक लेक्चर घेणार आहे मित्रांनो. ठीक आहे, याचं उत्तर किती आलं दोन हजार पंचवीस. पण आपण शॉर्ट ट्रिकने कसं बघणार आहे मित्रांनो, बघा ट्रिक्सने कसं बघणार आहे समजून घ्या. बघा शेवटची संख्या घ्यायचं किती मित्रांनो नऊ, मग नऊ घ्यायचं, त्यानंतरची संख्या घ्यायचं दहा, भागिले किती करायचं मित्रांनो दोन, दोन ने याला भाग दिला तर किती मित्रांनो पाच आलं. मग बे पंचन दहा झाला. या दोघांचा गुणाकार किती मित्रांनो पंचेचाळीसचा डायरेक्टली काय करायचं वर्ग करायचं, वर्ग केल्यावर काय मित्रांनो पाच साठी पंचवीस, याच्यानंतर येणारी संख्या पाच, चारा पंचन वीस. मग उत्तरच किती आलं तुमचं वीस पंचवीस म्हणजे दोन हजार पंचवीस. याच पद्धतीने तुम्ही काय करा मित्रांनो हे लिहून घ्या, हे दोन्ही पद्धत आपण डायरेक्टली त्या पद्धतीने उत्तर काढायला बघू मित्रांनो. ठीक आहे, लिहून घ्या. चला लगेच मी याचा दुसरा प्रश्न लिहितो मित्रांनो. चला बघा ज्याला वर्ग संख्या जमत नाही त्यांनी या बॅचला जॉईन करून ठेवा, मग तुम्हाला या सगळ्या वर्ग संख्या पण जमतील मित्रांनो. बघा आता म्हणले दुसरा प्रश्न बघा, पहिल्या प्रकारातलं एकचा घन अधिक दोनचा घन अधिक तीनचा घन असं कुठपर्यंत सहाचं घनपर्यंत बेरीज करा म्हणले मित्रांनो. मग आता काय करणार, शेवटची संख्या घेणार किती मित्रांनो सहा, गुणाकारात किती, या पुढील संख्या किती मित्रांनो सात, भागाकारात किती दोन. आता इथून भाग द्या, बे एक बे, बे त्रिक सहा, मग या दोघांचा गुणाकार किती मित्रांनो सात त्रिक एकवीस, एकवीस काय करायचं आता वर्ग करून टाकायचं मित्रांनो. एकवीस वर्ग किती चारशे एक्केचाळीस. बघा तुम्हाला वर्ग संख्या तुम्हाला पाठ पाहिजे मित्रांनो, ज्याला वर्ग संख्या येत नाही मग त्यांनी काय करणार बघा, त्यांनी करणार एकवीस गुणाकारामध्ये एकवीस. मी तुम्हाला आता वर्ग कसं कसं काढायचं सांगतोय. आता एकवीस गुणाकारामध्ये एकवीस करत बसू नका मित्रांनो, एकवीस वर्ग चारशे एक्केचाळीस कसं आलंय सांगतोय मित्रांनो. किती आहे संख्या बघा, दो एकवीस आहे आणि याचा वर्ग आहे. किती संख्या आहेत मित्रांनो एक दोन तीन, तिन्हीचं गुणाकार करायचं किती मित्रांनो बे एक बे, बे दोन्ही चार, म्हणजे दोन गुणाकारामध्ये एक गुणाकारामध्ये दोन, किती आला मित्रांनो चार आले. मग याला कसं लिहिणार झिरो चार लिहिणार. बघा बे एक बे, बे दोन्ही चार आलंय मित्रांनो. आता याचं आपलं काम झालंय. आता याचं एकचा वर्ग किती मित्रांनो एक येतो पण झिरो एक लिहायचं. दोनचा वर्ग किती मित्रांनो चार आहे, मग किती लिहिणार मित्रांनो चार, म्हणजे झिरो चार लिहायचं आपल्याला, दोन अंक जोडीने लिहायचंय. बघा झिरो चार आला आणि झिरो एक आलं. मग आता करणार काय, ही जी संख्या आहे मित्रांनो याच्यामध्ये मिळवायचंय, पण कसं मिळवणार शेवटचं एक अंक सोडून किती आहे झिरो चार. मग बेरीज करा मित्रांनो यांची, एक अधिक शून्य एक, शून्य अधिक चार चार, चार अधिक शून्य चार, मग उत्तर किती आलं मित्रांनो चारशे एक्केचाळीस. याच पद्धतीने तुम्ही हे लिहून घ्या मित्रांनो, ठीक आहे. आता लगेच आपण प्रकार म्हणजे अजून एक प्रश्न बघू मित्रांनो याच्यामध्ये. बघा तिसरा प्रश्न घेऊ यातला आपण. तिसरा प्रश्न बघा कसं, मी तुम्हाला म्हणलोय पाच पर्यंत, आता तुम्हाला असं म्हणलोय पाच गण पर्यंत किती. बघा तुम्हाला हे शिकवण्यासाठी मी लहान लहान उदाहरणं घेतोय मित्रांनो, कारण की तुम्हाला समजलं पाहिजे. बघा आता एकचा घन अधिक असं कुठं पर्यंत आहे पाच पर्यंत, मग शेवटची संख्या काय मित्रांनो पाच घ्यायचं, इथं लिहा पाच, गुणाकारामध्ये किती मित्रांनो पुढची संख्या, भागाकारात किती मित्रांनो दोन. मग इथून काय करणार आहे मित्रांनो बे एक बे, बे त्रिक सहा, पाच त्रिक किती मित्रांनो पंधरा, पंधराचा वर्ग करायचा आहे. आता बघा ज्याला वर्ग संख्या जमत नाही त्यांनी काय करणार, इकडं समजून घ्या, एक गुणाकारामध्ये पाच गुणाकारामध्ये दोन करायचं, पंधराचा वर्ग काढायचं होतं, एक गुणाकारामध्ये पाच गुणाकारामध्ये किती दोन, मग या सगळ्यांचा गुणाकार किती आला मित्रांनो दहा. आता काय करणार पाचचा वर्ग हे सोडून द्यायचं, पाचचा वर्ग पंचवीस, एकचा वर्ग एकच, एकचा वर्ग एकच मित्रांनो. आता काय करणार आहे, याला बेरीज करायचं, पण कसं, शेवटची एक संख्या सोडून. मग कसं लिहिणार, दहा. याची बेरीज करा मित्रांनो. चला पाच अधिक शून्य पाच, दोन अधिक शून्य दोन, एक अधिक एक दोन. उत्तर किती आला मित्रांनो, दोनशे पंचवीस. मग या दो पंधराचा वर्ग किती, दोनशे पंचवीस मित्रांनो. तुम्हाला डायरेक्ट तोंडपाठ पण पाहिजे मित्रांनो, हे तीस पर्यंतचे वर्ग तुम्हाला पाठच पाहिजे. लगेच मी पुढचा प्रश्न घेतोय मित्रांनो, समजून घ्या. चला इथं पुढचा प्रश्न आहे दहाचा क्यूब बरोबर किती. बघा एक पासून ते दहा पर्यंत वर्ग संख्यांचं तुम्हाला काय म्हणले बेरीज विचारले मित्रांनो. सोडवणार कसं बघा, शेवटची संख्या लिहा किती मित्रांनो, दहा. त्या पुढची संख्या किती मित्रांनो इथं अकरा, भागाकारात किती आहे दोन. मग या दोन्ही भाग द्या मित्रांनो किती, बे पंचन दहा. या दोघांचा गुणाकार किती मित्रांनो, पंचावन्न. आता तुम्हाला पंचावन्न आलं तर घाबरायचं नाही मित्रांनो, शेवटी पाच आला ना, याच्यासाठी वर्ग संख्या काढत असताना बघा पंचावन्नचा वर्ग करायचंय. याचा वर्ग काढत असताना शेवटी पाच साठी किती, पंचवीस मित्रांनो. पाच नंतर येणारी संख्या काय, सहा. मग सांगा सहा पंचन किती, तीस. उत्तर किती आलं मित्रांनो इथं तुमचं तीन हजार पंचवीस. ठीक आहे, शेवटी पाच आला तर या पद्धतीने तुम्ही लगेच उत्तर काढायचं आहे मित्रांनो. लगेच आपण काय करू, पुढचा प्रश्न घेऊ मित्रांनो याच्यामध्ये. ठीक आहे, चला आता काय करा, प्रकार हे पहिला संपला, आता लगेच मी दुसरा प्रकार घेतोय मित्रांनो. बघा आता प्रकार दुसरा आहे. प्र, प्रश्न पहिला बघा, क्रमवार पहिले आठ पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांच्या घनाची बेरीज किती. बघा क्रमवार पहिले आठ म्हणले, क्रमवार म्हणले मित्रांनो डायरेक्टली काय करायचं सांगा. बघा आठ लिहायचं, आठ ला आठ, या पुढील संख्या किती मित्रांनो, नऊ. भागाकारात किती मित्रांनो, दोन. आता भागाकारात दोन आले, मग भाग द्या मित्रांनो, बे एक बे, बे चोक आठ. मग या दोघांचा गुणाकार किती मित्रांनो, चार नव्वे छत्तीस. आता छत्तीस वर्ग करायचं काय मित्रांनो, वर्ग करण्यासाठी बघा इथं छत्तीसचा वर्ग करायचा आपल्याला डायरेक्टली. आता वर्ग करत असताना कसं करणार, या तिन्हीचा गुणाकार तीन सक अठरा, अठरा दोन्ही किती मित्रांनो छत्तीस. बघा तीन सक अठरा, अठरा दोन्ही किती छत्तीस आले. या सगळ्यांचा गुणाकार म्हणजे या तिन्ही संख्यांचा गुणाकार छत्तीस आलं. मग आता काय करणार, सहाचा वर्ग किती मित्रांनो छत्तीस, तीनचा वर्ग किती मित्रांनो झिरो नऊ घ्यायचं, नऊ नाही घ्यायचं, झिरो नऊ लिहायचं. आता काय करायचं, बेरीज करायचंय एक घर सोडून किती छत्तीस मांडा इथं. सांगा सहा अधिक शून्य सहा, तीन अधिक सहा नऊ, नऊ अधिक दोन बारा मित्रांनो. मग उत्तर किती आलं बाराशे शहाण्णव. मग याला लिहिणार आहे मित्रांनो इथं उत्तर किती बाराशे शहाण्णव. एकदम सोपं आहे मित्रांनो, जर तुम्हाला वर्गसंख्या काढता येत असेल तर. वर्गसंख्या काढत असताना या तिन्ही संख्याचा गुणाकार करायचं, गुणाकार लिहिलो त्यानंतर ना शेवटच्या संख्येचा वर्ग आणि या संख्येचा वर्ग. बघा याचा वर्ग नऊ येत होता पण आपण जोडीने बघा किंमत चेंज न करता आपण त्याला जोडीने लिहिणार आहे मित्रांनो. ठीक आहे, लगेच आपण पुढे जाऊ मित्रांनो. चला बघा याच्यामध्ये मी लगेच दुसरा प्रश्न घेतोय. दुसरा प्रश्न बघा, क्रमवार पहिल्या म्हणतोय बारा पर्यंतच्या नैसर्गिक संख्याच्या घनांची बेरीज किती? आता दिले किती मित्रांनो? बारा. मग इथं लिहा बारा, त्यापुढील संख्या तेरा, भागाकारामध्ये दोन. इथं काय करणार आहे मित्रांनो? आता भाग देणार आहे. सांगा बे एक बे, बे सक्क बारा. आता तुम्ही मला सांगा मित्रांनो, याचं तेराचा पाढा येतोय, तेरा सक्क किती मित्रांनो? सेव्हन्टी एट. सेव्हन्टी एट आलंय. आता काय करणार आहे? सेव्हन्टी एटचा वर्ग करायचा आहे. बघा मित्रांनो, सेव्हन्टी एटचा वर्ग करत असताना मला तुम्ही सांगा वर्ग कसं करणार आहे? सेव्हन्टी एटचा वर्ग करायचा आहे, सगळ्या संख्येचा गुणाकार करा. सांगा मित्रांनो, सत्ते अट्टी छप्पन, छप्पन दोन्ही किती मित्रांनो? एकशे बारा. छप्पन दोन्ही होणार आहे एकशे बारा. इथं लिहा. आता काय करायचं? आठचा वर्ग किती? चौसष्ट. सातचा वर्ग किती मित्रांनो? एकोणपन्नास. बघा आता दोन संख्या बनवायची गरज नाही, ऑलरेडी ती दोन संख्या आहे. आता काय करणार मित्रांनो, ही संख्या इथं मांडणार, एक संख्या सोडून. मग किती? एकशे बारा. यांची बेरीज करा, चार अधिक शून्य चार, सहा अधिक दोन आठ, नऊ अधिक एक दहा, हातचे एक, एक अधिक चार पाच, अधिक एक किती मित्रांनो? सहा. मग उत्तर किती आलं? सहा हजार चौऱ्याऐंशी. ठीक आहे मित्रांनो, लगेच आपण पुढचा प्रश्नही बघणार आहे, लिहून घ्या. चला, वर्ग संख्या काढायला तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगतोय मित्रांनो, लगेच उत्तर मिळतो तुम्हाला. ठीक आहे, एक प्रश्न बघू आणि पुढचा प्रकार शिकू मित्रांनो. चला, तुम्हाला इथं पुढचा प्रश्न आहे, क्रमवार पहिल्या वीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज किती? क्रमवार पहिल्या वीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज. मग काय करणार मित्रांनो? पहिलं तर वीस लिहिणार, गुणाकारामध्ये किती मित्रांनो? पुढची संख्या एकवीस, भागाकारात किती मित्रांनो? दोन. मग इथून भाग द्या, बे एक बे, बे एक बे. आता या दोघांचा गुणाकार किती मित्रांनो? या दोघांचा गुणाकार झाला दोनशे दहा. दोनशे दहाचा काय करायचंय आपल्याला? काय करायचंय मित्रांनो? डायरेक्टली वर्ग करायचा आहे. आता बघा शेवटी शून्य मिळाला तर वर्ग कसं काढणार आहे बघा, शेवटी शून्य असेल तर दोन शून्य लिहायचं मित्रांनो. बघा शेवटी शून्य असेल तर किती? दोन शून्य. आता राहिलं काय मित्रांनो? एकवीस. एकवीसचा वर्ग किती? चारशे एक्केचाळीस. मग उत्तर किती आलं मित्रांनो तुमचं हे? बघा इथं किती येणार आहे? चव्वेचाळीस हजार शंभर. चव्वेचाळीस हजार शंभर आले मित्रांनो. एक प्रश्न मी तुम्हाला सोडवायला देतो, तुम्ही काय करा याचं उत्तर तुम्ही काढून कमेंट बॉक्समध्ये सोडा मित्रांनो. एक प्रश्न घ्या तुम्ही. बघा क्रमवार पहिल्या इथं सोळा, क्रमवार पहिल्या सोळा पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची घनांची बेरीज किती? मित्रांनो हा प्रश्न तुम्ही सोडून कमेंट बॉक्समध्ये उत्तर सोडा मित्रांनो. आता तिसरा प्रकार याचं बघू मित्रांनो, लिहून घ्या मित्रांनो. आता प्रकार तिसरा आहे बघा. तिसऱ्यामध्ये पहिला प्रश्न बघा, एक ते सात पर्यंतच्या पूर्ण घनसंख्यांची बेरीज किती मित्रांनो? एक पासून सुरुवात आहे, सात पर्यंत बेरीज करा म्हणले. मग डायरेक्टली आपण काय उचलणार मित्रांनो? सात. सात गुणाकारामध्ये आठ घेणार, भागाकारात किती मित्रांनो? दोन. आता उत्तर काय काढणार आहे बघा, भाग द्या, बे एक बे, बे चोक आठ. सात चौक किती मित्रांनो? सात चौक अठ्ठावीस. आता काय करणार आहे? आलेल्या संख्येचं काय आहे? वर्ग. आता अठ्ठावीसचा वर्ग करत असताना बघा इथं समजून घ्या, अठ्ठावीसचा वर्ग करायचा आहे, तिन्ही संख्येचा गुणाकार म्हणजे दोन आठ आणि दोनचा गुणाकार. सांगा बे अट्टी सोळा, सोळा दोन्ही किती मित्रांनो? बत्तीस. गुणाकार केला झालं. आता आठचा वर्ग चौसष्ट आणि दोनचा वर्ग चार आहे मित्रांनो, पण कसं लिहिणार? झिरो चार. आता काय करणार आहे? बेरीज. बेरीज करत असताना शेवटचं एक घर सोडा मित्रांनो आणि ती संख्या इथं लिहा. सांगा चार अधिक शून्य चार, सहा अधिक दोन आठ, चार अधिक तीन सात. किती आला मित्रांनो? सातशे चौऱ्याऐंशी. बघा तुम्हाला उत्तर आलंय सातशे चौऱ्याऐंशी. इथं लिहून काढा सातशे चौऱ्याऐंशी मित्रांनो. ठीक आहे, आता लगेच आपण पुढचा प्रश्न घेऊ याच्यामध्ये. चला बघा याच्यामध्ये दुसरा प्रश्न आहे एक ते इथं लिहितोय तेरा पर्यंतच्या पूर्ण घनसंख्यांची बेरीज किती मित्रांनो? बेरीज विचारली मग सोडवायचं कसं? शेवटची संख्या, शेवटची संख्या किती आहे मित्रांनो इथं? तेरा. गुणाकारामध्ये किती मित्रांनो? चौदा. भागाकारात किती मित्रांनो? बघा इथं भागाकारात दोन येणार. आता तुम्ही मला सांगा बे एक बे, बे सत्ती चौदा. आता सातचं पाडा येतो मित्रांनो, सात त्रिक एकवीस, नाही तर तेरा, तेरा सत्ते किती मित्रांनो? एक्क्याण्णव. असंही करू शकता बघा, एकतर सातचा पाडा म्हणा नाही तर तेराचा पाडा म्हणा. तेरा सत्ते किती मित्रांनो? एक्क्याण्णव. आता करायचं काय? आलेल्या संख्येचा वर्ग करायचा. एक्क्याण्णवचा वर्ग काढत असताना बघा एक्क्याण्णवचा वर्ग काढत काढत असताना काय करायचं? तिन्ही संख्याचा गुणाकार किती? नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, अठरा आले मित्रांनो. एकचा वर्ग झिरो एक, एक लिहायचं नाही मित्रांनो, दोन्ही संख्या मिळून द्यायचंय झिरो एक. नऊचा वर्ग एक्क्याऐंशी अधिक किती मित्रांनो? अठरा. शेवटचं एक घर सोडून सांगा एक अधिक शून्य, इथं काय नाही तर शून्य असणार आहे, मग इथं काय मित्रांनो? एक. शून्य अधिक आठ आठ, एक अधिक एक दोन, आठ अधिक शून्य आठ. मित्रांनो किती? ब्याऐंशी आणि एक्क्याऐंशी हा उत्तर तुमचं बरोबर असणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला ही पद्धत आवडली असेल किंवा मी शिकवलेली तुम्हाला समजत असेल तर काय करा मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही बॅच शेअर करा, कमीत कमी त्यांना म्हणजे भरपूर फायदा होईल मित्रांनो. ठीक आहे, आता एक प्रश्न तुमच्यासाठी देतो, तुम्ही सोडून काय करा मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये उत्तर सोडा मित्रांनो. बघा आता तुम्ही इथं काय करणार आहे बघा, तिसरा प्रश्न मी तुम्हाला देतो. तुम्हाला म्हटले एक ते एकोणीस पर्यंतच्या पूर्ण घनसंख्यांची बेरीज किती मित्रांनो. मग काय करा, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा मित्रांनो. चला धन्यवाद.